नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. सध्या सांगली जिल्ह्यातील दुष्काळी तालुक्यामध्ये उन्हाळ्याची तीव्रता प्रचंड प्रमाणात जाणवत आहे. उन्हाळ्याच्या तीव्रतेने परिसरातील कामांचा वेग वेग आता मंदावलेला आहे. परिसरामध्ये दिवसेंदिवस उन्हाची दाहकता वाढू लागल्याने शेतकरी, बांधकाम मजूर सकाळ व सायंकाळच्या वेळीस काम करताना दिसत आहेत. भर दुपारी कडक उन्हामुळे रस्ते ओस पडू लागलेले आहेत. रणरणत्या उन्हामुळे नागरिक प्रचंड प्रमाणात हैराण झालेले आहेत. जत, कवठेमहांकाळ, आटपाडी या तालुक्यामध्ये प्रचंड उन्हाच्या सध्या तीव्रता जाणवत आहेत. एप्रिल मेमध्ये उष्णतेची असणारी लाट यावर्षी मार्च पहिल्या आठवड्यापासूनच जाणवू लागल्याने गावागावात लिंबू सरबत, शीतपेय व आईस्क्रीमला मोठी मागणी वाढलेली आहे. त्यामुळे रस्त्याने अननस, कलिंगड, द्राक्षे विक्रेते भर उन्हातही फिरताना दिसत आहेत. बहुतेक ठिकाणी उन्हाच्या धाकतेपासून बचाव व्हावा यासाठी बहुतांशी मजूर, प्रवासी, शेतकरी झाडाखाली आराम करत असल्याचे चित्र सध्या सर्वत्र दिसत आहे. सध्या ऊसतोडीचा हंगाम अंतिम टप्प्यात आला असून ऊसतोड मजूर हे दुपारची विश्रांती घेऊन सकाळ आणि संध्याकाळच्या वेळी ऊसतोड करत आहेत. शेतमजूर, बांधकाम करणारे मजूर सकाळी सात ते बारा वाजेपर्यंत कामास सुरुवात करताना दिसत आहेत. दुपारी काम बंद करून सायंकाळी पुन्हा चार नंतर कामाला सुरुवात करत आहेत. वाढत्या उन्हाच्या बांधकामासह अन्य व्यवसायावर मोठा परिणाम होऊ लागलेला आहे. परिसरातील शेतकरी सध्या उन्हाळी हंगामातील पिकांना पाणी देत असून उन्हाच्या काहिलीने शेतकरी मजूर वर्ग त्रस्त झालेला आहे. बहुतांशी ठिकाणी सकाळ आणि संध्याकाळच्या वेळीस मजूर काम करताना दिसत आहेत असल्याचे चित्र सध्या सर्वत्र दिसत आहे. सध्या उन्हाची तीव्रता वाढल्याने जत तालुक्यासह अनेक तालुक्यामध्ये सध्या पिण्याच्या पाण्याच्या टँकरची मागणी वाढू लागली आहे. अनेक जिल्हा परिषद मराठी शाळेतील बोरचे पाणी गेल्याने विद्यार्थ्यांचे पिण्याच्या पाण्याचे प्रचंड हाल होताना दिसत आहेत. तसेच तलावातील पाणी कमी झाल्याने सध्या पिण्याच्या पाण्यासाठी नागरिकांना पायपीट करावी लागत आहे. त्यामुळे तातडीने प्रशासनाने योग्य नियोजन करून या लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी या तालुक्यातून होताना दिसत आहे. एकंदरीत उन्हाळ्याच्या तीव्रतेने मात्र या तालुक्यातील कामांचा वेग आता चांगलाच मंदावलेला आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.